G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.
कारवाई. स्मशानभूमीचं अतिक्रमण, स्मशानभूमीचं अतिक्रमण.
वीरशैव लिंगायत समाज कोरेगाव येथील स्मशानभूमीवर झालेले अतिक्रमण दूर करावे या मागणीसाठी लिंगायत समाजाच्या वतीनं आज कर्जत तहसील कार्यालयाबाहेर अमरण उपोषण करून आंदोलन करण्यात आले.
स्मशानभूमी विटंबना करण्याचा, आमच्या हक्काची स्मशानभूमी, आमच्या हक्काची स्मशानभूमी, स्मशानभूमीची विटंबना करणाऱ्याचा.
कोरेगाव येथील लिंगायत समाज स्मशानभूमी ही सिद्धेश्वर मंदिरा शेजारी आहे. या समाजाच्या स्मशानभूमीवर शेतकऱ्यांनी विटंबना केली आहे.
आमच्या हक्काची
पूर्वजांच्या समाध्या उखडून टाकल्या आहेत. त्यांच्यावर कॉन्क्रीट बसवण्याचे काम सुरू आहे. तर या विरोधात आज या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलन काय म्हणाले हे आपण या ठिकाणी पाहूया.
शेकडो वर्षापासून चालत आलेली स्मशानभूमी, हजारो वर्षापासून स्मशानभूमीत आमच्या लिंगायत समाजाची समाज आहे. त्या समाजांच्या सदर शेतकऱ्यांनी विटंबना केली. तसेच बांधकाम आत्ता जे चालू आहे त्याच्या विरोधात, बांधकामाच्या विरोधात बांधकाम त्वरित थांबवण्यात यावे यासाठी उपोषण करण्यात आहे. तसंच गट नंबर 641 याची मोजणी करण्यात यावी यासाठी उपोषण करण्यात येत आहे. आणि कायमस्वरूपी लिंगायत समाजाला आहे त्या ठिकाणी स्मशानभूमीची जागा मिळण्यात यावी यासाठी, जेणेकरून त्या स्मशानभूमीच्या ठिकाणी विकास कामं करता येतील या उद्देशाने आम्ही आज उपोषणाला बसलो आहे.
मऊ दफनविधी झालेले एवढे इथपर्यंत झालते 32 लोकांची यादी आहे. आणि त्याच्यानंतर जे काय झालं, हे थडगे वगैरे आहेत पहिलेपासून, ते पण त्यांनी पाडलेले आहेत. आणि त्याच्यानंतर ब्लॉकचं, पेविंग ब्लॉकचं काम चालू केलेलं आहे, ते त्वरित थांबण्यात यावं अशी मागणी होती आमची.
आमची पोलीस पोलीस स्टेशनला एक विनंती, आमची जी विटंबना झाली तर विटंबना झाल्याबद्दल त्या शेतकऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, कारण आमच्या पूर्वजांनी सगळ्या समाध्या त्यांनी नष्ट केलेल्या आहेत. तरी आमची पोलिसांना एक विनंती आहे, त्यांनी गुन्हा दाखल करावा. सदर तुम्हाला फोटो बी दाखवू शकतो तिथल्या ह्या जुन्या ह्याच्या काडग्यांच्या ह्या.
साहेबांनी पोलीस स्टेशनला आदेश देऊन व सर्कलला आदेश देऊन तिथले कामकाज तात्काळ बंद करण्यासाठी सांगितले होते. तिथल्या लोकांना जाऊन त्यांनी सांगितलं काम बंद करायला, पण त्यांनी कोणाचं ऐकलं नाही. तरी रात्री त्यांनी काम चालू केलं आणि आत्ता पण काम चालू आहे, अजून काही बंद केलेलं नाही.
त्वरित बंद करण्यात यावं.
तो ते कामकाज तत्पर त्वरित बंद करण्यात यावं.
या ठिकाणी समाजाच्या ज्या ठिकाणी स्मशानभूमीसाठी वापर केला जात होता त्या जागेवरती अतिक्रमण झालेलं आहे. हे अतिक्रमण या ठिकाणी त्वरित हटवण्यात यावं आणि ही जागा या लिंगायत समाजासाठी त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून देण्यात यावी अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं या ठिकाणी आम्ही मागणी केली होती. आमचे या ठिकाणी पक्षाचे सूर्यकांत कोरे बऱ्याच दिवसापासून हे लढा देत आहेत. यांनी आपले माजी पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनाही निवेदन दिलं होतं. आता पुन्हा एकदा हे निवेदन या ठिकाणी तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. आज उपोषण चालू आहे आणि हे उपोषण अशासाठी आहे की आम्हाला लेखी तुम्ही काहीतरी लिहून या ठिकाणी आणून द्या, आश्वासित करू नका. आणि येण्या 4 दिवसामध्ये जर या ठिकाणी ही मागणी आंदोलन या ठिकाणी करू, उपोषण करणं हे मनसेची भाषा नाही, परंतु आज सुरुवातीला या समाज हा गरीब समाज आहे, स्वभावाने हे इतक्या वर्षापासून भोगतायत. गेली 20-30 वर्ष 40 वर्षाचा इतिहास या समाजाचा त्या ठिकाणी आहे आणि त्यांच्यावर जर अतिक्रमण होत असेल ते आम्ही कदापि सहन करणार नाही. ह्या गट नंबरमधल्या अतिक्रमणाला लवकरात लवकर हटवण्यात यावं आणि ही जागा उपलब्ध करून देण्यात यावी अशी विनंती केली. जर आज या ठिकाणी त्यांनी आम्हाला लेखी दिलं नाही तर 4 दिवसात आम्ही रस्त्यावर उतरून आमच्या पद्धतीने आम्ही आंदोलन करू असा इशारा आज या ठिकाणी तहसीलदार साहेबांना देतो.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.